उपासते. आराम, कारण एकीचं बळ हे फार मोठं असतं. आम्ही एक विचाराने राहू, एकच विचार बोलू. परत श्वास घेत मान सावकाश मागे. समोर आदरणीय भालेकर सर कृती करत आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
मौन से सब कह रहे हैं आदि
ताणण्याचा प्रयत्न करायचा त्याला. मूळ स्थितीत या, परत तीच कृती करा. मूळ स्थितीत या. सगळ्यात महत्वाचं हे जर आसन तुम्ही केला तर त्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. ज्याची उंची कमी आहे त्याची उंची वाढण्यास मदत होते.
उतरे मुझ में आदि योगी, उतरे मुझ में आदि योगी.
ही क्रिया करत असताना सावकाश करायची, कधीही फास्ट गडबड करायची नाही. चला दुसऱ्या बाजूने करूयात, डाव्या बाजूनं. ते मजबूत होतात, गुडघ्यांना बळकटी मिळते. महिलांच्या काही तक्रारी असतात त्या सुद्धा कमी होण्यास याची मदत होते. ओढा, पंजे सरळ ठेवायचे जमिनीला. पोटरीतले स्नायू, मांडीचे स्नायू बळकट होतात. ज्यांना पचनाचे आजार आहेत अशा आसन स्थितीत श्वास.
मेरा और कर दो
चला श्वास घ्या. डाव्या नाकपुडीनं भरपूर श्वास घ्यायचा, डोळे मिटले, मान सरळ, भरपूर श्वास घ्यायचा, तो साठवायचा, काही सेकंद तो छातीत साठवायचा आणि नंतर तोच श्वास. शबास. या प्राणायाम प्राणायामाचा सर्वात महत्वाचा सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती.